येणाऱ्या मोहर्रमच्या पार्श्वभूमीवर बाळापूर शहरात पोलीस प्रशासनाकडून व्यापक सुरक्षा व्यवस्थेत रूट मार्च काढण्यात आला. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि शांततेचा संदेश देण्याच्या उद्देशानं हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या रूट मार्चचं नेतृत्व अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी केलं. याचसोबत उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पघान, पोलीस स्टेशन प्रभारी अनिल जुमले यासह विविध अधिकारी वर्ग आणि सहकारी वर्ग उपस्थित होता.